विद्यार्थी मित्रांनो, मुख्यमंत्री_माझी शाळा सुंदर शाळा अभियानाच्या अंतर्गत या ठिकाणी बाल संसद मंत्रिमंडळ वर्ग प्रतिनिधीसाठी मतदान होत आहे आणि यासाठी वर्ग 9वी ब मध्ये वर्ग प्रतिनिधीसाठी दोन उमेदवार उभे आहेत, आरती भिसे आणि नंदिनी रणेर. हे दोन उमेदवार आहेत, आरती भिसे आणि नंदिनी रणेर. त्याचबरोबर या ठिकाणी बाल संसदचे निवडणुकीचे जे कार्यकर्ते आहेत, म्हणजे काय म्हणता येईल, अधिकारी, जे प्रचार प्रसार करून ही मतपेटी घेऊन आलेले आहेत अधिकारी, याच्यामध्ये या तीन विद्यार्थिनी आलेल्या आहेत.
नाव भक्ती रघुनाथ ताठे. मी 9वी अ मध्ये शिकत आहे. माझं नाव भक्ती रघुनाथ ताठे. मी 9वी अ मध्ये शिकते. आम्ही आज बाल संसदे यानुसार या या
अभियानात.
Subscribe now
अंतर्गत
वर्ग 9वी मध्ये आलेलो आहे.
and press the bell icon. Never miss an update.
हां, तुझं नाव?
माझं नाव अंजली हटकळ. आम्ही इथे मतदान घेण्याकरिता आलो.
माझं नाव स्वरूपा भरत रोडे. आम्ही इथे मतदान घेण्यासाठी आलो.
मी हर्षवर्धन नाथभजन या ठिकाणी या वर्गामध्ये या ठिकाणी निवडणूक निर्णायक अधिकारी म्हणून काम पाहत आहे आणि माझ्यासोबत आमच्या निवडणूक विभागातले तीन सहकारी आहेत. या ठिकाणी हे दोन उमेदवार आहेत आणि आता प्रत्यक्ष मतदानाला आपण सुरुवात करूया. चल, अगदी गुप्त पद्धतीने मताचा अधिकार बजावते विद्यार्थी. चला चला चला, तुमच्याकडे घेऊन येऊ का? हा, चला, तुम्ही धरा वरती धरा. हा. उभा राहून टाकायचंय. बोलला का रे? प्रत्येकाच उभा राहून घ्या. उभा राहा, उभा उभा राहा. हा, आपल्या जागेवर उभा राहा. खरं तर तुम्ही इकडे आलं पाहिजे, पण आता जागा नाही इकडे यायला. ज्याला इकडे यायचं त्यांनी इकडे या. अगदी गुप्त पद्धतीने चिठ्ठ्याची घड्या करून या ठिकाणी विद्यार्थी मतदान करतायत. आपण काय चिठ्ठीत लिहिलंय हे दुसऱ्याला कळू न देता, बघू सुद्धा दिलं नाहीये विद्यार्थ्यांनी. आणि या ठिकाणी दोन पैकी एक उमेदवार त्यांना निवडायचा आहे. आपण मध्ये फोटो पण काढायचा असा, हे असं.
हो सर, फोन आलाय.
सर, क्लासमधल्या सर्व विद्यार्थ्यांचे मत घेतलेले आहे. क्लासमधून आरती भिसे आणि नंदिनी रेडे या दोघी उभा राहिल्या होत्या. तर आता या मतमोजणीचा निकाल उद्या लागणार आहे. आणि
हे काम.
मी भक्ती ताठे, अंजली हरकळ, स्वरूपा रोडे आणि आमचे निवडणूक निर्णायक अधिकारी श्री हर्षवर्धन नाथभजन सर हे आम्हाला मार्गदर्शन करणार आहेत. निवडणूक निर्णायक अधिकारी श्री हर्षवर्धन नाथभजन सर यांनी आम्हाला मार्गदर्शन केले आणि याचा निकाल उद्या लागणार आहे.
या पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो, निवडणूक पार पडलेली या वर्गामध्ये. आता उर्वरित वर्गातली निवडणूक जी आहे ती आपण दुसऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू. या सर्व मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावलेला आहे. आपल्या मनातला उमेदवार त्यांनी दिलेला आहे. आणि आता नेमकं आता कोणता उमेदवार या दोघांपैकी विजयी होईल हे उद्या पाहायला भेटेल. धन्यवाद. चला, चला दुसऱ्या वर्गात.